नाहीये. 29 ऑगस्टला विधानसभा निवडणूक लढवणार की नाही हे ठरवणार असल्याची माहिती मराठा नेते manoj jarange patil यांनी दिली आहे. दरम्यान महाविकास आघाडीनं मराठा ओबीसी आरक्षणावर आपली भूमिका स्पष्ट करावी अशी सुद्धा मागणी जरांगेंनी केली आहे.
29 ऑगस्टला मराठा समाज सगळा एकत्र येणार, हा राज्यातला आम्ही तिथं ठरवणार 288 लढायचे का 288 पाडायचे, या भूमिकेवरती आम्ही समाज येणार. शेवटी मराठ्यांशिवाय कोणालाही सत्ता हस्तगत करता येणार नाही.
म्हणजे तुमच्याशिवाय कुणाला सत्ता हस्तगत करता येणार नाही, म्हणजे मराठ्यांच्या मतांशिवाय.
पाडापाडी करणार आम्ही. आमच्यावर जर अन्याय झाला, आम्हाला जर आरक्षण दिलं गेलं नाही, आमच्या मागण्या जर पूर्ण अंमलबजावणी त्याची झाली नाही मंजूर करून, तर आमच्या पुढं पर्याय काय? हे जे तीन नाव घेतले यांनी क्लिअर भूमिका सांगायला पाहिजे की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यावं, क्लिअर सांगायला पाहिजे त्यांनी सुद्धा. कारण मी स्वतः ऐकल्याशिवाय मी बोलत नाही, मी लोकांवरही करत नाही. जर त्यांचा तसा शब्द असेल तर यांनी स्पष्ट सांगायला पाहिजे मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यायला पाहिजे. आणि जर ते म्हणत नसतील तर सरकारने बिनधास्त मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण दिलं पाहिजे. कोणाची वाट बघायची गरज नाही, कोणाचं मत घ्यायची गरज नाही आणि कोणावाचून काही गुंतलेलं सुद्धा नाही. मराठ्यांनी तुम्हाला बहुमत दिलेलंच.
तर मराठा आरक्षण लढ्यासाठी वैचारिक अभियानाची सुरुवात होणार आहे अशी घोषणा अखिल भारतीय छावा संघटनेचे अध्यक्ष नानासाहेब जावळे यांनी केली आहे. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर प्रवीण दरेकर आणि नानासाहेब जावळे यांची चर्चा देखील झाली आहे. तर प्रवीण दरेकर यांच्याशी चर्चा केल्यानंतर नानासाहेब जावळेंनी आपली भूमिका मांडली असून येत्या 5 ऑगस्टपासून तुळजापूर येथून वैचारिक अभियानाची सुरुवात होणार आहे अशी माहिती त्यांनी दिली आहे. आणि आता बातमी पुण्यातनं. पुण्यामधील नुकसानग्रस्त भागाची केंद्रीय राज्यमंत्री आणि पुण्याचे खासदार मुरलीधर मोहोळ यांनी पाहणी केली असून खडकवासला धरणातून 55,000 क्युसेक्स पाणी का सोडलं, पाणी सोडताना महापालिका आणि पाटबंधारे विभागांमध्ये ताळमेळ का नव्हता याची चौकशी केली जाईल असं खासदार मुरलीधर मोहोळ यांनी म्हटलंय. गुरुवारी झालेली परिस्थिती पुन्हा पुण्यामध्ये अशी परिस्थिती उद्भवू नये म्हणून कायमस्वरूपी उपाययोजना करणार असल्याचं सुद्धा मुरलीधर मोहोळ यांनी म्हटलंय. आणि स्थलांतरित झालेल्या नागरिकांना सगळी मदत दिली जाईल, त्यासाठी पुणे पालिका कार्यरत असल्याचं सुद्धा मोहोळ यांनी सांगितलंय.
पाणी प्रशासनाकडून लपवलं जात आहे का की म्हणजे?
मी सांगितलं की 40,000च्या वरती, 40,000 क्युसेकच्या वरती पाणी 100% सोडलेलं आहे आणि त्याशिवाय इतकं पूर येत नाही. इथून मागचा आपण जो अनुभव पाहिला, ज्या ज्या वेळेला 40-45 हजार क्युसेकच्या वरती पाणी सोडलं गेलं त्यावेळेला ही परिस्थिती इथं झालेली आहे आणि म्हणून याची निश्चित चौकशी केली जाईल, काय अडचण होती आणि महापालिका प्रशासन आणि जलसंपदा विभागाचं प्रशासन यांच्यातला समन्वय का नव्हता, नागरिकांना अलर्ट का गेलं गेलं नाही, याची सुद्धा 100% चौकशी आणि कारवाई केली जाईल. नाही, निश्चितच या सगळ्या गोष्टी पाहिल्यानंतर एक आहे की ही सगळ्यांचीच इच्छा आहे, मानसिकता आहे, नागरिकांना हा वारंवार त्रास भविष्यात कधी होणार नाही यासाठी याच्यावरती कायमस्वरूपी उपाययोजना केलीच पाहिजे आणि त्यासाठीच आताही मीटिंग आहे. पुढच्या काळात एक धोरणात्मक या सगळ्या विषयावरती काम केलं जाणार आहे आणि पुन्हा पुन्हा हा प्रसंग होणार नाही याची काळजी घेतली जाईल. 100% काही त्याच्यात अडचणी आहेत, काही तांत्रिक अडचणी आहेत, काही ठिकाणी आपण पाहतो की राडारोडा आहे, काही ठिकाणी ठराव भराव केलेला आहे, नदीचे पात्र अरुंद झालेलं दिसतंय, तर सगळ्या गोष्टी आहेत आणि मुळात आपण म्हणतो तशी पूररेषा निश्चित करण्याचा एक विषय आहे. तर सगळ्या गोष्टीचा एकत्रित विचार करून एकदम कायमस्वरूपी या सगळ्या भागामध्ये कधी पाणी पुढच्या काळात येणार नाही यासाठीचं काम करणं आवश्यक आहे, ते आपण करू.
पिंपरी चिंचवडमध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे अनेक सोसायट्यांमध्ये पाणी शिरलं होतं आणि सोसायटीच्या पार्किंगमधील वाहनं सुद्धा साचलेल्या पाण्यामध्ये बुडाली होती. तर वाहनं पाण्यात बुडाल्यामुळे वाहनांचे इंजिन पूर्णतः खराब झाले, त्यामुळे नागरिकांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. आणि यानंतर वळूयात पुढच्या बातमीकडे. मुळशी तालुक्याला सुद्धा पावसानं चांगलंच झोडपून काढलंय. तालुक्यामधल्या मोंदेडे गावात झालेल्या पावसामुळे अनेक शेतकऱ्यांचं आणि सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान झालंय. अनेक ठिकाणी रस्ताही वाहून गेलाय. पुराच्या पाण्यासोबत आलेला गाळ सुद्धा शेतात साचलाय, त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. तर मांदेडे दत्तवाडी इथल्या पुलाचं बिंब हल्ल्यानं संरक्षक भिंत नसल्यानं मोठा धोका या ठिकाणी निर्माण झाला असून या सगळ्या प्रकरणाकडे लक्ष देण्याची मागणी मुळशीतील मनसेच्या कार्यकर्त्यांनी केली आहे. लातूरच्या जळकोट तालुक्यामध्ये रात्रीपासून पावसाचा जोर कायम आहे. जळकोट तालुक्यामधल्या नदी नाल्यांना पूर आलाय. ढोरसांगवी गावच्या दोन्ही बाजूच्या रस्त्यावरील पुलावरून पुराचं पाणी जात असल्यामुळे ढोरसांगवी ते उदगीर जाणाऱ्या रस्त्यावरील गावांचा संपर्क तुटलाय. पुलावरून पाणी जात असल्यामुळे वाहतूक बंद करण्यात आली आहे आणि जीव धोक्यात घालून पाण्यातून रस्ता ओलांडण्याचा काही जण या ठिकाणी प्रयत्न करताना दिसतात.
कृष्णा नदीच्या पुरात पोहणं तरुणांच्या अंगलट आलंय. नदीमध्ये या बुडणाऱ्या तरुणांचा बचावाचा थरार कॅमेरामध्ये कैद झालेला आहे. तर सांगलीमधील कृष्णा नदीला सध्या महापुराचा वेढा पडलाय. सांगलीमध्ये कृष्णा नदी ही इशारा पातळीच्या आसपास आहे आणि अशातच पुलावरून नदीत उडी मारून पोहणाऱ्यांची संख्या मोठी आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी आता पोलिसांनी जमावबंदी लागू केलेली असताना काही हौशी तरुणांनी सांगलीमधल्या नवीन पुलावरून कृष्णा नदीत उडी मारून पोहण्याची स्टंटबाजी केली आणि सदरची स्टंटबाजी या तरुणांना चांगलीच अंगलट आली आहे. पाण्याचा प्रवाह मोठा असल्यामुळे सदरचे तरुण हे वाहत निघाले होते आणि सांगलीच्या सरकारी घाटावर असलेल्या विद्युत पोलला या तरुणांनी पकडून त्याचा आधार घेतला. तर थंड पाणी, मोठा प्रवाह यामुळे तरुणांना काही कळतच नव्हतं. सदरचा प्रकार कृष्णा काठावर असलेल्या नागरिकांच्या निदर्शनास आला आणि त्यांनी आरडाओरडा सुरू केला. यावेळेस पोहणाऱ्या काही तरुणांनी क्षणाचाही विलंब न करता कृष्णा नदीत झेप घेऊन या तरुणांचा जीव वाचवला. तर हा रेस्क्यूचा थरार कॅमेऱ्यात कैद झालाय. कृष्णा नदीच्या पाणी पातळीमध्ये सातत्यानं वाढ होतीये, त्यामुळे महापुराचा धोका उद्भवू शकतो आणि या धास्तीनं सांगलीमधल्या जिल्हा कारागृहातील कैद्यांचं स्थलांतर करण्यात आलंय. 2019 आणि 2021ला महापुराचा कारागृहांनाही फटका बसलेला होता, त्यामुळेच खबरदारीचा उपाय म्हणून हा निर्णय घेण्यात आलाय. राजवाडा चौक जिल्हा कारागृहामध्ये जवळपास 400च्या आसपास कैदी आहेत. त्यापैकी सध्या 80 कैद्यांची कोल्हापूरच्या कळंबा कारागृहात रवानगी करण्यात आली आहे आणि यामध्ये 60 पुरुष तर 20 महिला कैद्यांचा समावेश आहे.